नमस्कार. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते, घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. 17. मनाचे श्लोक. मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते. समर्थ म्हणत आहेत की जर का तुम्ही चिंता करत असाल तर तुम्ही व्यर्थ करताय, आपला वेळ व्यर्थ घालवताय. त्याचं कारण असं आहे की आपण आपल्या सर्व गुणानुरूप आपण काम करत असतो. समजा आपण आत्ता ठरवलं की भगवंताला हे कार्य समर्पित होणार आहे, तर आपण एक पूजेसारखं ते काम करतो आणि पूजे समजा सारखं केलं तर अकस्मात ती पूजा तर ती आपली व्यवस्थित होऊन जाणार आहे. घडे भोगणे सर्वही कर्मयोगे. मग कर्मयोगाने कर्म आपलं जे काम होत आहे योगरूप होऊन केलं तर त्याची चिंता करायची गरजच नाही, कारण की ती चिंता भगवंत वाहील आहे. पण जर का आपण देहबुद्धीने हे सगळे कामं केले तर मग काय होतं, मती मंदते खेद मानी वियोगे, की मग आपण आपली बुद्धी भ्रष्ट झाली आहे अशा प्रकारे आपण विचार करायला लागतो आणि मग त्याचा खेद मानायला लागतो आणि त्याच्यामुळे आपल्याला वियोग होतो की अरे हे असं केलं तर असं होईल, असं झालं तर बरं झालं असतं वगैरे वगैरे वगैरे. आणि असं व्हायला नको म्हणूनच ते म्हणत आहेत की भगवंताचं कार्य समजून प्रत्येक कर्म, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हार्टबीटनी म्हणजे हृदयाच्या ठोक्यानी, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापेनी, श्वासागणिक आपण भगवंताचं कार्य केलं तर आपल्याला चिंता करायची गरज नाही. म्हणजे एक म्हण आहे हिंदीमध्ये की चिता और चिंता चलते रहते. कोणी सांगितलं? आणि असे काही पण म्हणी कोणत्याही गोष्टीला लोक फॉलो करतात. समर्थांना, असे जबरदस्त आत्मज्ञानी सत्पुरुष त्यांना फॉलो नाही करत, हे चुकीचं आहे असं ते म्हणतात की चिंता करायची तर भगवंताची करायची. चिता खरं तर चिता आपली सतत जळतच असते, आपण भस्मसात होऊनच राहिलो या क्षणापासून, प्रत्येक जन्मल्यापासून. आपल्या इथे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अग्नी तर सतत आहे ना, जठराग्नी पण आहे, सतत ते भस्मसात होतच आहे सगळं आपलं. तर चिता करायची गरज काय? कारण की पंचमहाभूतांनी आपण बनलेलो आहे, तर अग्नी तर ऑलरेडी आहेच.
आपल्या इथे सगळं तुम्ही बघा ना, मेटाबॉलिझम बघितलं, आपल्या आतमध्ये प्रत्येक पेशी पेशीमध्ये समजा त्यांचं जठराग्नी त्यांचा पण असेल तर तिथे ते अन्न म्हणजे त्याचं डायजेशन तर सुरूच आहे, आहे की नाही? तर त्या प्रकारे बघितलं तर आपली चिता तर सतत जळते, आपली चिंता वाहणार तर भगवंत आहे. मग आपण आपली चिंता करायची गरज काय? आपण सगळे कर्म व्यवस्थित करायचे पूजेसारखे आणि सगळं भगवंतावर सोपवून द्यायचं, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मनी मानवा व्यर्थ चिंता वाहते, व्यर्थ चिंता करू नको रे बा मानवा. ज्याला मन आहे त्याला मानव म्हणतात, ज्याला मनच नाही मग त्याला काय म्हणायचं माहीत नाही. आणि ज्याला मन आहे त्याचं मन भगवंताच्या चरणी असेल तरच त्याला मानव म्हणायचं, नाही तर माहीत नाही काय म्हणायचं ते. अकस्मात होणार होऊन जाते, जे काय व्हायचंय ते बरोबर होऊनच जातं. मग आपण चांगलं का नाही करावं, आहे की नाही? घडे भोगणे सर्वही कर्मयोगे, सगळं काही घडतंय भोगणं आहे ते कर्मयोग आहे. कर्मयोग विपाकाच्या सिद्धांताने होत असतं ते. सगळे कर्म, प्रत्येक पेशीचे, प्रत्येक हार्टबीट, पल्स बीट, सगळेचे कर्म जे आहेत, सगळेचे सगळे कर्म ते योगरूप होऊन करायचं. विभक्त नसावे तरीच भक्त व्हावे असं भक्तरूप होऊन करायचं. भगवंताशी एकरूप होऊन सतत भगवंताच्या आठवणीने 24 तास 7 दिवस पूर्ण जन्मभर करायचं. नाहीतर मग आपली बुद्धी भ्रष्ट झालेली आहे आणि त्याचा आपण मग खेद करतोय, वियोग करतोय वगैरे वगैरे, आपण त्यात आपला सगळा वेळ निघून जाईल. मग लख 84 फेरे, 84 लक्ष योनीनंतर मानवी जन्म मिळाला तर त्याचं सार्थक होणार नाही, असं सतत ते आपल्याला सावध करतात आहे मनाच्या श्लोकात. आणि प्रत्येकाच्या मनाला, सामाजिक मनाला, वैश्विक मनाला पण ते प्रार्थना करतात. आपण प्रत्येक वेळेला बघितलेलं आहे. ठीक आहे. तर आजपासूनच आपण या क्षणापासूनच चिता चिंता वगैरे ज्या सुरू आहेत त्या भगवंताला समर्पित करायच्या. चितेचे आपण चितेचे कित्येक अर्थ बघितले. चिता म्हणजे आपला देह भस्मसात झाला त्याला चिता म्हणतात. एका चितेवर अन्न तयार होत असतं, एका चितेवर आपली सतत जठराग्नी जी आहे ते डायजेशन सुरू आहे. डायजेशन म्हणजे अन्न पचवणं सुरू आहे. ठीक आहे. असे प्रत्येक कित्येक प्रकारचं चिता सुरू आहे. चिंता पण कित्येक प्रकारच्या असतात की आपल्याला विविध स्तरावर चिंता असतात की असं होईल मग तसं होईल मग असं झालं तर काय होईल वगैरे काही नाही. स्वामीजी म्हणायचे, माझे सद्गुरू स्वामी माधवनाथ, की जे पूर्वी होतं तेही आताच आणि ते पुढे पण राहणारच आहे. त्याची चिंता काय करायची? आपले काम परफेक्ट करायचा प्रयत्न करायचा, व्यवस्थित, अगदी वेळेचं काम वेळेवर, जागची वस्तू जागेवर, जशी माझी आई पण म्हणायची, तसं व्यवस्थित केलं तर आपल्याला चिता आणि चिंतेची गरजच नाही पडत. म्हणजे चितेच्या चिंतेची आणि चिंतेच्या चिंतेची पण गरज नाही पडत. म्हणजे चला आपण समर्थांचं ऐकूया आणि असं व्यवस्थित सुंदर जीवन जगूया, ज्यात प्रत्येक श्वासागणिक भगवंताची सेवा होईल आहे. अगदी आपण आपला देह चितेवर जातपर्यंत, जेणेकरून या मानवी जीवनाचं आपल्याकडनं सार्थक होईल. आणि हाच मनाचा प्रत्येक श्लोक आहे की मानवी जीवनाचं सार्थक व्हावं, प्रत्येक जीवनाचं, प्रत्येक जीवाचं सार्थक व्हावं. चला आपण आपलं जीवन सार्थक करूया. धन्यवाद.